रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे. कोण आहे इसम? पुढे जाऊन म्हणतो, फडणवीस तू कितीही आर एस एसचा, पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही, अतिशय घाणेरड्या प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे. पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू. काय वाद करायचा आहे तुम्हाला? कोणाला पसरवायचा जातीवाद? ब्राह्मण संपवायला निघालात तुम्ही, कोणाला वाचवायचंय? पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा, हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार. अध्यक्ष महोदय, मी स्वतः मराठा आहे. मराठ्यांची जेवढी आंदोलनं झाली, जेवढे मोर्चे झाले, शांतता नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, महत्वाचं पुढे, महत्वाचं पुढे, देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे.
बोला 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 बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हा मराठा समाजाला बदनाम करतात. मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही, शांततेने निघाला. पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली, एस आय टी चौकशी सुरू आहे, सगळं सत्य समोर येईल. पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये मी पंधरा वर्ष सदस्य आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली. कोण तो आमदार, काय संबंध, कुणी दगड पुरवायचे, कुणी ते दगड मारायचे, मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा बदनाम होईल, हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
मी मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलावं द्यावं लागेल.
अहो, मी निर्देश देतो. क्लिप ऐकली ना? क्लिप ऐकली, क्लिप ऐकली.
अध्यक्ष महोदय बोलायला द्यावं लागेल.
मी निर्देश मी निर्देश देतो ना, मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, साधा मुद्दा नाहीये. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, रोहित पवार, अध्यक्ष महोदय रोहित पवार यांचा काय संबंध?
क्लिप ऐकली ना? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलता येत नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलता येत नाही. मी नोंद घेतली, मी निर्देश देतो.
अरे विरोधी पक्षाने त्याला तुम्ही काय नाही म्हणताय? हो नाही नाही, विषय विषय point of procedure, point of procedure ऐका.
शासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.
नाही नाही, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, तो अधिकार आहे आमचा. असं कसं करतो? नाही नाही, अध्यक्ष महोदय, या कदम सन्माननीय सदस्यांनी जे काही या ठिकाणी विषय मांडलं हे कुणाही संदर्भात असे शब्द कोणत्याही नेत्यांच्या संदर्भात, कुठल्याही समाजाच्या संदर्भात असं वक्तव्य करणं याला कोणीही मान्य करणार नाही, कोणीही पाठिंबा घालणार नाही.
बस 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 बस. सांगितलं मी, निर्देश दिले मी, निर्देश दिले मी, बसा. मी निर्देश दिले, मी निर्देश दिले, बसा.
अध्यक्ष महोदय, अरे बोलू तर द्या, मी बोललो काय म्हणत किती काय अर्धा तास बोलणार आहे काय?
सांगितलं. अहो मी नोंद घेतली, निर्देश दिले, मी निर्देश दिले ना, निर्देश दिले मी, निर्देश दिले मी.
हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय. काय गंभीर अध्यक्ष महोदय, तुम्हालाही माहित आहे त्या पीठासीन अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी बसला.
पुढे पुढे
मला अध्यक्ष महोदय इथे सांगितलं पाहिजे की आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का?
सदस्याने बसून घ्यावे.
इथे शरदपवार साहेबांचं नाव असं घेता येतं का?
दोन दोन हो देतो देतो मी, देतो मी, दोन दोन मिनिट देतो, दोन मिनिट बस, मी बसतो दोन मिनिट बस.
सत्तावनची नोटीस दिली का? कुणाचंही नाव जर घ्यायचं असेल तर त्याला नोटीस देण्याची आवश्यकता आहे की नाही? ते तुम्ही असं कसं नाव घेताय? तुम्ही घालायचं असेल आरोप तर नोटीस द्या, रितसर बोला ना. पण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एखाद्या नेत्याचं नाव असं घ्यायचं कसं घेता येईल याचा याचा खुलासा त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, असं नाव जात असेल तर हे कुठल्या नियमात बसता?
मी आता विषय इथे संपवा. मी निर्देश दिले आहे, याची सखोल चौकशी करण्यासाठी मी निर्देश दिले आहेत.
हे नाव जे घेतले असतील ते काढून टाका.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते म्हणाले, अध्यक्ष महोदय, म्हणजे माझी त्यांच्याकडे.
दोन दोन मिनिट बस. राम कदम साहेब, राम कदम दोन दोन मिनिट बस.